श्री राम का गुणगान करिए.
सादर करीत आहोत.
पूज्य रामायणातील दाखल्यानुसार सम्राट विक्रमादित्याने श्रीरामांचे मंदिर अयोध्या येथे उभारून हिंदूंसाठी एक तीर्थक्षेत्र निर्माण केले. परंतु परकीय आक्रांतांची आक्रमण सुरू झाली. आणि हिंदुस्थानाच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अस्मितेला धक्के बसायला लागले.
जाती व्यवस्थेत विखुरलेला हिंदू धर्म एकत्र कधी आलाच नाही, याचाच फायदा या आक्रांतांनी घेतला आणि मध्ययुगीन काळात हजारो मैलांचा प्रवास करून आलेल्या विध्वंसक बाबरची नजर अयोध्येतील श्री राम मंदिर या हिंदूंच्या अस्मितेवर पडली. त्याने हे मंदिर उद्ध्वस्त केले.
त्यावेळी अनेक राजे आणि संस्थानांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तोकडा पडला. बहुसंख्य हिंदू असूनही मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामांचे जन्म ठिकाण पुन्हा एकदा तीर्थक्षेत्र होण्यासाठी पुढे 500 वर्ष संघर्ष करावा लागला.
500 वर्षांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर आज हे मंदिर उभं राहिलंय.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम का गुणगान करिए.